तुझ्यावर भगवान प्रेम, भगवान परमात्मा एवढं प्रेम कसं काय करतायत? तेव्हा त्या बासुरीने जे उत्तर दिलं ना, ते उत्तर फार महत्वाचं आहे. ती बासुरी बोलू लागली, अगं मला अगोदर स्वतःला पोकळ व्हावं लागलं, माझ्यामध्ये असणाऱ्या बऱ्याच गाठी मात्र अगोदर काढण्यात आल्या. मी बनते म्हटले वेळूची, आणि वेळूला असतात गाठी, त्या सगळ्या गाठी अगोदर काढाव्या लागल्या. मी आतून निर्मळ झाले, मी आतून पोकळ झाले, आणि तेव्हा कुठे भगवान परमात्म्याने माझा स्वीकार केला. जोपर्यंत एखादा भक्त अंतःकरणामध्ये निर्मळ होत नाही, तुका म्हणे चित्त करारे निर्मळ, येऊनी गोपाळ राहे तेथे. चित्तातील काम क्रोधादिक विकार जोपर्यंत जात नाही तोपर्यंत भगवान परमात्मा त्या ठिकाणी येत नाही. काम क्रोध लोभ निमाले ठाईची, अवघी आनंदाची सृष्टी झाली. काम क्रोधादिक विकारांना मात्र बाहेर काढावं लागतं. काम क्रोधादिक रूपी त्या गाठींना जोपर्यंत काढल्या जात नाही तोपर्यंत मी वाजू शकत नाही. मुरली हे एक असं वाद्य आहे की आघाताशिवाय मात्र त्याला वाजवलं जातं. नुसता तबला वाजवायचा म्हटला तरी मात्र त्याच्यावर आघात करावा लागतो, टाळ वाजवायचा म्हटला तरी त्यावर आघात करावा लागतो, परंतु बासुरी वाजवताना आघात केला जात नाही, तर बासुरी वाजवताना प्राण ओतला जातो. बासुरी ओतण्याकरता वायू अर्थात प्राण ओतला जातो, तेव्हा ती बासुरी खऱ्या अर्थाने वाजली जाते. आणि ती बासुरी एकदा का वाजली रे वाजली, महाराज आमच्या भगवान परमात्म्याने ती बासुरी सोबत घेतली आणि त्या अनुषंगाने ती कशी वाजली आमचे सेना महाराज वर्णन करतायत.